Simple present tense म्हणजे साधा वर्तमान काळ. त्याची काल आपण वाक्य पाहिली होती. तर बऱ्याच मुलांनी बरोबर केलेत, काही जणांनी चूक केलेत आणि काही जणांनी काय केले, आपण स्पेलिंग तयार करायला शिकलोत की नाही, तशी स्पेलिंग लिहिलेत तुम्ही त्या शब्दांची, तशी स्पेलिंग लिहायचे होते का? हं? आता समजा राम, रामचं स्पेलिंग आर ए एम असं असं लिहिले. बऱ्याच जणांनी काय केले, मी शब्द आहे तर मीचं स्पेलिंग त्यांनी तयार करून लिहिले, आय नाही लिहिले. मीला काय इंग्लिशमध्ये म्हणायचं आपल्याला? आय म्हणायचं, बरोबर आहे. तर आय नाही लिहिलं तिथं एम ए, कुणी एम ए वाय केले, कुणी एम ई केले, असं नाही करायचं. हं? शब्द पाठ पाठांतर करा आणि शिकवताना लक्ष द्या. हर्षद तू हुशार आहेस तरी पण सर चुकला तू. बघा सगळ्यांनी लक्ष द्या. आता या साधा वर्तमान काळामध्ये वाक्याची रचना कशी असते सांगा बर. यस, यस म्हणजे काय रे? कर्ता आधी हेल्पिंग वर्ब म्हणजे सहाय्यक क्रियापद किंवा क्रियापदाचं पहिलं रूप, हा, आणि ओ ऑब्जेक्ट असेल तर ऑब्जेक्ट, कधी कधी नसते पण. हम्म आता काही नसणारे पण आपण दोन तीन वाक्य घेऊ ऑब्जेक्ट नसणारे पण. बघा एस म्हणजे कर्ता, व्ही वन म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप आणि ओ म्हणजे ऑब्जेक्ट. लक्ष द्या. तर आपल्याला आज काही वाक्य घ्यायचे तर त्याच्यामध्ये आपण पहिलं वाक्य घेऊ. बघा, माझी शाळा सुंदर आहे. माझी शाळा, कोण चमकवायले रे?
विराज. विराज.
माझी शाळा सुंदर आहे.
आहे.
आपल्याला किती पण समजलं तरी लक्ष द्या, आपल्याला नंबर द्यायचे त्या शब्दाला. हम्म आणि वाक्य पूर्ण झालं की पूर्णविराम द्यायचा आहे. काल बऱ्याच विद्यार्थ्यांनी पूर्णविराम दिला नव्हता. आता माझी शाळा हा काय रे? कर्ताय. हा काय आहे? कर्ता म्हणजे यस आहे तो, त्याला एक नंबर द्यायचा. सुंदर काय आहे? कर्म आहे, दोन नंबर द्यायचा. आणि तीन नंबर काय आहे? क्रियापद. हे मराठीची वाक्यरचना झाली. कर्ता, कर्म, क्रियापद असं मराठीमध्ये वाक्यरचना असते. आता ही आपल्याला इंग्लिशमध्ये करायची. इंग्लिशमध्ये करताना काय करायचंय? एक तीन दोन, म्हणजे एक नंबरला कर्त्याला कर्ता तसंच ठेवायचंय.
एक तीन दोन.
मग कर्ता कोणता आहे रे? माझी शाळा. माझी शाळा त्याला कोणता शब्द आहे? माझीला कोणता आहे?
My my school.
माय. आणि शाळेला कोणता आहे? School, My school.
School. My
आणि
my
वाक्य शब्दाचं वाक्यामध्ये पहिल्या शब्दाचं अक्षर काय करायचं आपल्याला? कॅपिटल काढायचे. माय स्कूल.
स्कूलचं पण स्पेलिंग बऱ्याच जणांचं चुकलं होतं. माय स्कूल. आता तीन नंबरचा क्रियापद आहे, ते कुठे घ्यायचे आपल्याला? दोन नंबरला. मग तीन नंबरला कोणतं क्रियापद आहे? सहाय्यकारी क्रियापद आहे की नाही? ते सहाय्यकारी क्रियापद आहे. मग आहेला काय करायचंय? माय स्कूल is. आणि हे दोन नंबर आहे ते तीन नंबरला घ्यायचे आपल्याला. माय स्कूल is. सुंदरला कोणता शब्द आहे? ब्युटिफुल. ब्युटिफुलचं तर स्पेलिंग बऱ्याच जणांचं चुकलंय. B E A U T I F U L. आणि वाक्य झालं की पूर्ण काय करायचं? पूर्ण विराम द्यायचा. बघा, माय स्कूल is beautiful, माझी शाळा सुंदर आहे. समजलं? फक्त हे तुम्हाला वाक्य रचना समजून उपयोग नाही प्रिया, स्पेलिंग पण आले पाहिजे आपल्याला लिहिता. हम्म आता त्यानंतर आपण बघा, आम्ही विद्यार्थी आहोत. पुढचं वाक्य कोणतं आहे? आम्ही विद्यार्थी, आम्ही विद्यार्थी आहोत. वाक्य पूर्ण झालं काय घ्यायचा? टिंब नाही, पूर्णविराम म्हणायचं याला. काय म्हणायचं? पूर्णविराम. बघायला नंबर द्या. आम्हीला एक, विद्यार्थीला दोन आणि आहोतला तीन. आणि इंग्लिश मध्ये कसं करायचं? एक, तीन, दोन. हे समजलंय तुम्हाला? हम्म आता बघा, इंग्लिश मध्ये वाक्य करताना करता तसंच ठेवायचं. आम्ही, आम्हीला इंग्लिश मध्ये कोणता शब्द आहे? वी. वी वीचं डब्ल्यू कसं काढायचं? पहिलं पहिलं अक्षर कॅपिटल काढायचं, वी. हम्म आता तीन नंबरचं जे क्रियापद आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे आहोत. म्हणजे आहोतला तीन काय दोन नंबरला घ्यायचे आपल्याला. मग वीच्या पुढे कोणतं सहाय्यकारी क्रियापद आहे? आर. We R. आणि विद्यार्थीला आता इकडे बघा, स्टुडंट नाहीये तिथं. आम्ही, आम्ही म्हणजे एकापेक्षा जास्त विद्यार्थी. मग काय येणार आहे? Student. We are student. S T U D E N T S. Student म्हणजे एक विद्यार्थी, स्टुडंट्स म्हणजे अनेक विद्यार्थी. आम्ही शब्द आहे इथं, आम्ही करताय, त्याच्यामुळे इथं काय येणार? स्टुडंट्स. आणि वीच्या पुढं सहाय्यकारी क्रियापद कोणतं घ्यायचं आहे? Are. We are. We, they आणि यूच्या पुढं आर हे सहाय्यकारी क्रियापद घ्यायचे. We are student. समजलं? त्यानंतर बघा पुढचं वाक्य, आम्ही आम्ही आनंदी आहोत. आम्ही आनंदी आहोत. समजायले का? हा, नंबर सांगा. एक, आनंदीला दोन आणि आहोतला तीन. इंग्लिश मध्ये तीन दोन. हे असं हे करायचंच आपल्याला. हे म्हणजे तुमच्या कायम प्रत्येक वाक्यामध्ये असं जर केलं तर लक्षात राहते. मग आता मराठीमध्ये काय करायचं करताना रे? आम्हीला आम्ही तसंच ठेवायचं करता. आम्हीला काय रे? वी. आहोत हे सहाय्यकारी क्रियापद आहे. वीच्या पुढं काय घ्यायचं आपल्याला? आर. We R. आणि आनंदीला कोणता शब्द आहे? Happy. We are happy. We are happy.
Happy.
आम्ही आनंदी आहोत. हम्म समजलं? हे तीन वाक्य समजले? आता त्यानंतर बघा चौथं वाक्य घेऊ आपण. तो शूर आहे. तो शूर आहे. यश सांग उभा. तोला सांग किती नंबर द्यायचा?
एक, दोन, तीन,
एक. शूरला दोन आणि आहेला तीन. इंग्लिश मध्ये कशी करायची वाक्यरचना?
एक, तीन, दोन, दोन.
एक तीन दोन. एक तीन दोन लक्षात आलं का? कसं नाही का काय लिहायचं असं प्रत्येक वेळेस? तर हा उभा उभा इंग्लिश मध्ये पण सांग की.
He,
हा आता कर्त्याला कर्ता इंग्लिश मध्ये तसंच ठेवायचं आहे. मी प्रत्येक वेळेस का सांगायले? बरेच विद्यार्थी तरी पण चुकतात, म्हणून हे प्रत्येक वेळेस सांगावं लागते. कर्ता तसंच ठेवायचं. तो काय रे? तोला इंग्लिश मध्ये कोणता शब्द आहे?
he,
ही. एक नंबरचं एक नंबरला तसंच ठेवायचंय. पुन्हा दीपाली कोण काय घ्यायचं परत?
is,
तीन नंबरचं घ्यायचं. मग हिच्या पुढं कोणतं सहाय्यकारी क्रियापद येतं रे?
is,
is. आहेला काय म्हणायचं? Is.
is,
M घ्यायचं का ही पुढं? नाही, इज घ्यायचं सहाय्यकारी क्रियापद. He is. शूरला कोणता शब्द इंग्लिश मध्ये? Brave.
Brave.
He is brave. B R A V E, brave. He is brave. तो शूर आहे. आता परत बघा पाच नंबरचं वाक्य. तो दात घासतो. तो दात घासतो. हा हर्षल सांग तू. हा सांग, एक नंबर कशाला द्यायचा?
दोन,
तोला. हा दातला दोन, घासतोला तीन.
दोन, तीन,
हा इंग्लिश मध्ये कसं करायचं?
एक, तीन, दोन.
एक तीन दोन. सांग सांग, बसू नको लगेच. हा तोला कोणता यायचा शब्द सांग?
ही,
ही. ही. आता ही नंतर काय घ्यायचे आपल्याला? क्रियापद घ्यायचे. तीन नंबरचं क्रियापदाचं मूळ रूप म्हणजे पहिलं रूप घ्यायचे. या ठिकाणी सहाय्यकारी क्रियापद नाही. मग का घासतोला कोणता शब्द इंग्लिश मध्ये? ब्रश. ही ब्रश. आता या ठिकाणी बघा, त्या दिवशी तुम्हाला सांगितले, आठवतंय का?
ही, शी, इट व एक वचनी नाम जर कर्ता असेल तर मूळ क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लागतो. एस किंवा ई एस प्रत्यय लागतो. आता ही आलंय, मग मग मूळ क्रियापदाला आपल्याला एस किंवा ई एस लावायचा प्रत्यय. पण मग काही ठिकाणी एस प्रत्यय लागतो तर काही ठिकाणी ई एस प्रत्यय लागतो. तर बघा, एस प्रत्यय कुठे कुठे लागतो? एस जर वाक्याच्या ह्या क्रियापदाच्या शेवटी S, S H, C H, X, X किंवा झेड किंवा ओ जर असेल शेवटी तर त्या ठिकाणी आपल्याला ई एस प्रत्यय लावायचा आहे. कोणता प्रत्यय लावायचा आहे? E S. बघा आता मग इथं काय आले? एस एच आले. बघा, एस एच म्हणजे काय प्रत्यय लावायचा आपल्याला? ई एस प्रत्यय लावायचा आहे. एस एच म्हणजे बघा काय स्पेलिंग याचा? E S, brushes. He brushes. आणि दाताला कोणता शब्द आहे? Teeth. T double E T H. He brushes teeth. समजलं? बघा, काल एक दोनदा मी वाक्याच्या शेवटी काय केलं होतं? एस लावलं होतं, पण आज ई एस लावले. ई एस चा काय नियम आहे लक्षात ठेवायचा. S, S H, C H, X, Z किंवा जर ओ आला असेल क्रियापदाच्या शेवटी तर त्याच्यानंतर काय करायचे आपल्याला? ई एस लावायचे. पण कधी लावायचे? जर कर्ता ही, शी, इट व एक वचनी नाम कर्ता असेल तरच लावायचे E S. We, you, they, I ला ई एस लावायचं, ई एस किंवा एस लावायचं नाही. हम्म आता त्यानंतर बघा सहा नंबरचं वाक्य, मी खाते. मी खाते. आता या ठिकाणी बघा आपण बऱ्याच वाक्यामध्ये तीन नंबर दिले. आता इथे दोनच शब्द आहेत. किती शब्द आहेत या यश? दोनच शब्द आहेत. मग आता दोनच शब्द आहेत म्हणजे काय आहे? फक्त एक आणि हा हा किती नंबर आहे? हा तीन नंबर. दोन नंबर आहे का इथं? नाही. खाते हे क्रियापद आहे, मी हा करताय आणि खाते हे क्रियापद आहे. मग आपल्याला एक तीन दोन घ्यायचे, एक तीन दोन. आणि या ठिकाणी दोन नंबरचा कर्म नाहीये दिलेलं. कधी कधी वाक्यामध्ये असे दोन वाक दोन अक्षरी शब्दामध्ये कर्म नसतं. या ठिकाणी दोनच शब्द आहेत फक्त, मी खाते. हा, मी ला सांग आय. या ठिकाणी आणखीन सकाळी कोणतरी चुकले, लक्ष द्या. मीला कोणता शब्द आहे रे? आय. हम्म हर्षदा चुकला होता, त्याने मीचे स्पेलिंग तयार करून लिहिलं होतं. आणि आणखीन एक चुकलं, कोणतरी चुकलं होतं. इथे इज लिहिलं होतं क्रियापद त्यानं, सहाय्यकारी क्रियापद काय लिहिलं होतं? इज. कोणी लिहिलं होतं? हातवर करा. ई आईच्या पुढे इज सहाय्यकारी क्रियापद कोणी लिहिलं होतं सकाळी? लिहून ना.
कुणीतरी लिहिलंय, लक्षात नाही आता माझ्या. आईच्या पुढं आता या ठिकाणी सहाय्यकारी क्रियापद नाहीच आहे का? सहाय्यकारी आहे, आहोत, आहेस हा शब्द आहे का तिथं पुढं? नाही. खाते शब्द आहे, खाते हे मूळ क्रियापद आहे आणि क्रियापदाचं पहिलं रूप आहे त्या इथं. हम्म मग या ठिकाणी कर्म नाहीये, कर्म आहे का इथं काही? नाही. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचंय, एक नंबरला एक नंबर ठेवायचंय आणि हे शेवटचं लगेच आपल्याला इथं लिहायचंय. मग खातेला कोणता शब्द इंग्लिशमध्ये? It. I eat. I is it असं लिहिलं होतं कुणीतरी सकाळी, ते चुकलं. एकतर आईच्या पुढे इज येतच नाही, तुम्हाला सांगितलंय. आईच्या पुढे काय येते? फक्त ॲम येते. ॲम हे सहाय्यकारी क्रियापद येते. आईच्या पुढे कोणतं क्रियापद येते? ॲम. आणि इज कशाच्या पुढे येते रे? ही, शी, इटच्या पुढे इज येते. ही, शी, इट. आणि एक वचनी नाम करता असेल तर त्याच्या पुढे इज येते. आणि we, you आणि दे त्याच्या पुढे कोणतं सहाय्यकारी क्रियापद येते? आर. लक्षात ठेवायचं, डोक्यात फिट्ट करून ठेवायचं. काय रे, चल पाठीमाग मागे चल. काय झालं? मी खाते, I eat, I eat. त्यानंतर पुढचं वाक्य बघा, मी येते, मी
येते.
येते, ए तीन. हम्म आता या ठिकाणी दोन नंबर आहे का? नाही. बघा, मी, मीला कोणता शब्द आहे? आय. विसरायचं नाही, सारखं सारखं सांगितलं तरी बरं का.
I come.
I.
Come.
येतेला कोणता शब्द आहे?
Come.
कम.
Come.
या ठिकाणी आपल्याला क्रियापदाचे, आता आपण कोणता काळ पाहिलं रे? साधा वर्तमान काळ. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचं पहिलं रूप लिहायचंय फक्त. मग कमचं काय येते शब्द? कम. I come, मी येते. I come. काही जणांनी येतेचं स्पेलिंग तयार केलंय, वाय ई टी ई असं. आपल्या इथे स्पेलिंग तयार करायचं नाही. येतेचं जो शब्द इंग्लिशमध्ये क्रियापदाचं पहिलं रूप लिहायचं इथे, I come. Aditya, I come.
Come.
समजलं?
O.
त्यानंतर पुढचं वाक्य बघा, किती नंबरचं वाक्य रे?
A.
आठ नंबरचं. मी जाते, मी जाते.
जाते.
हा हा छान.
I go. I
ए तीन. या ठिकाणी दोन नंबर दिलाय का रे? नाही. I, आयला मीला आय आणि जातेच, जाते म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप लिहायचे साध्या वर्तमान काळात.
go. Go.
I go, मी जाते. I go, मी जाते. आता त्यानंतर आणखीन एक वाक्य बघू आपण. तो गरीब आहे, तो गरीब आहे.
बोलू नका. हा, कोण सांगते? कार्तिक सांग. नंबर द्या वाक्य तर. हा, एक, हा दोन कशाला द्यायचा?
एक, दोन,
गरीबला. आणि आहेला तीन.
तीन,
आणि इंग्लिशमध्ये एक तीन दोन अशी वाक्यरचना करायची आपल्याला.
दोन.
हा, सांग मग तू उत्तर. हा, तोला ही.
ही
हा, आता सहाय्यकारी क्रियापद कोणतं इथं आहे? मग काय येणार हिच्या पुढं?
आहे. Is.
Is. हा, he is गरीब.
Poor.
गरीबला कोणता शब्द इंग्लिशमध्ये? पुअर. स्पेलिंग आलं पाहिजे, P double O R. He is poor. Poor म्हणजे गरीब आणि श्रीमंत म्हणजे काय रे?
Rich.
Rich. हा, आता परत बघा दहा नंबरचं वाक्य. तो राम आहे. तो राम आहे. तो राम आहे. हा, कोण सांगते रे? हा, दीपाली सांग. सांग नंबर द्यायला. हम्म तोला एक, हा रामला दोन, तीन.
तोला एक, रामला दोन, आहेला तीन.
हा, एक तीन दोन.
दोन.
हा, सांग उत्तर. राम तोला, हा तोला ही.
He
हा आहेला कोणतं सहाय्यकारी क्रियापद आहे?
is
Is. He is Ram.
Ram. Ram.
छान, बस खाली. He is Ram.
Ram.
He is Ram. Spelling पाठ पाहिजे. आता रामचं स्पेलिंग तयार करायचे आपल्याला, पण हीच स्पेलिंग तयार करायचे का नाही? हीच आपल्याला पाठ करायचे. He is Ram. समजलं तुम्हाला साधा वर्तमान काळ?
हो.
साध्या वर्तमान काळातील हे वाक्य समजले तुम्हाला? हम्म सगळ्यांना?
हो.
कुमार, आज आपण किती वाक्य घेतले? दहा वाक्य घेतले. तर उद्याच्या भागामध्ये आपण पुढच्या भागामध्ये आपण काय करणार आहोत? साध्या वर्तमान काळातलेच आपल्याला नकारार्थी वाक्य शिकायचे. नकारार्थी वाक्य, साधा वर्तमान काळच, पण कसले वाक्य शिकायचे? नकारार्थी. हे होकारार्थी वाक्य, मी शिक्षक आहे हे होकारार्थी वाक्य, आणि मी शिक्षक नाही हे होकार नकारार्थी वाक्य. मी श्रीमंत आहे हे होकारार्थी वाक्य, मी श्रीमंत नाही हे नकारार्थी वाक्य. कळालं का? हे आपल्याला पुढच्या भागामध्ये शिकायचे. तर काय करा, बऱ्याच जणांचं काही जणांचं चुकलं होतं, त्यांनी सगळ्यांनी हे व्यवस्थित दुरुस्त करून लिहून घ्या आणि मग तुम्हाला घरी करायला परत मी दहा वाक्य तिकडल्या फळ्यावर लिहून देते.